जागतिक आदिवासी दिनानिमित्त रन फॉर आदिवासी मॅरेथॉन. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडा पर्वत रांगेतील दुर्गम भागातील खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी जागतिक आदिवासी दिनानिमित्त रन फॉर आदिवासी मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आले. राज्यभरातून मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे एकूण सहाशे नऊ खेळाडूंनी सहभाग घेतला. अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांच्या उपस्थितीत झालेल्या या स्पर्धेत त्यांनी दुर्गम भागातील खेळाडूंसाठी अक्कलकुवा व अक्राणी तालुक्यात लवकरच आधुनिक क्रीडा संकुल उभारण्याची घोषणा केली. या निर्णयामुळे स्थानिक खेळाडूंमध्ये आनंदाचं वातावरण आहे. Mdtv news साठी तालुका प्रतिनिधी राहुल सुतार, धडगाव.
आज जे मॅरेथॉनचा कार्यक्रम होता आणि त्याच्यामध्ये खास करून आमचा जो कोच आहे, जे या भागातले आदिवासींचे मुलं किंवा बाहेरचे कोणतेही विद्यार्थी तिकडे पोचले किंवा जे गरीब विद्यार्थी आहे ते कुठे काहीच करू शकत नाही, पण त्यांच्यासाठी त्यांना शिकवणारे कोचसुद्धा आपल्यासमोर आहे, आलेले आहे नाशिकहून. त्या माझ्याबरोबर पावरासाहेबसुद्धा आहे आणि इथले सर्व टीम आहे. आज जो मॅरेथॉनचा कार्यक्रम होता त्याच्यात जवळजवळ खुल्या वर्गाला जो मुले होते सोळाच्या वरती ते दोन एक सौ तर एकच वेळा धावले आणि म्हणून आजचा जो कार्यक्रम होता तो एकदम चांगला कार्यक्रम झाला. आणि आमचे खास करून आरती पावरा जे बाहेर देशात ते जाऊन आले, तिथे त्यांना मेडल नाही भेटला, पण ते एक धडगावची मुलगी, आपली मुलगी बाहेर देशामध्ये खेळण्यासाठी जाते, हे जे आपल्यासाठी गर्व आहे. आणि तो कार्यक्रम इथले जे आयोजक आहे त्याने ते कार्यक्रम ठेवला आणि त्या कार्यक्रमामध्ये आम्ही सर्व आदिवासी समाजाचे सर्व लोक उपस्थित होते आणि एकदम चांगला कार्यक्रम झाला आणि प्रतिसाद बी एकदम चांगला आहे.